नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्त बेत करायचं चाललेलं आहे, संडे स्पेशल. हे बघू शकता, हे चिकन आहे, चिकन करायचं चाललेलं आहे. तिकड तिकडे रस्सी करणार आहे आणि इकडं सुक्कं करायला टाकणार आहे. त्यासाठी मी कांदा टाकून घेते थोडासा. कांदा टाकायचा आणि त्याला थोडासा होऊ द्यायचा तेलात. आणि इकडं हे चाललेलं आहे रस्सा करायचं. त्याचा त्याच्यात बघू शकता मसाला टाकलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत. हे काय काय टाकलं माहिती आहे का मी? आपला हिरवा मसाला टाकलेला आहे, त्या ह्या केलेलाच लसूण, खोबरं, कोथिंबीर, आलं ह्याचं वाटण आणि भाजलेलं कांदा ह्याचं पण वाटण टाकलेलं आहे. आणि आता हे ह्याच्यात टाकणार आहे थोडंसं. हे बघू शकता, हे कांद्याचं भाजलेलं आहे. सुकं करायचं त्याच्यात टाकते. आणि हे आपला मसाला जरा हे बघू शकता टाकले इकडे सुक्यामध्ये. हा चिकन मसाला आहे. हे जरा डाळा असतं का नाही आपला हरा, ते भाजून घेतलेलं आहे आणि ते पण टाकायचे थोडंसं. कोथिंबीर चिरलेली आहे. तर चला टाकूया मसाले. आपला किती रस्सा करायचा त्यानुसार तिखट टाकणार आहे. छोटे चार चमचे आणि हा मसाला, गरम मसाला, हळद थोडीशी घेऊया. आ हा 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 ह्याच्यात टोमॅटो टाकून घेऊया. कसं चाललंय हे छान परतू द्या. कांदा टोमॅटो सगळं एक झालं पाहिजे ना. अशी घाई चालली. <laughs> आणि इथं बिर्याणी पण करून ठेवलेली आहे. कुकर शिजवून घेतलं चिकन का लगेच काढून त्याच्यात बिर्याणी टाकली. झाले आता हे मस्त बराच वेळ शिजते म्हणजे तेलामध्ये मसाला बघू शकता तेल सुटायला लागले म्हणजे मसाला पूर्ण छान तळलेला आहे. वा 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 वा. तर आपल्याला हे टाकायचं आहे. चला इकडं पण मसाला टाकून घेते. हा चिकन मसाला आहे. चिकन मसाला, इथं गरम मसाला थोडासा, जेवढं करायचं तेवढं तिखट, आणि हे आपलं हळद. चलो हे छान ह्याच्या तेलामध्ये गॅस थोडा कमी करते. कुठं आहे कॅमेरा? फोकस करो फोकस. इकडे काय म्हणतोय मसाला, तेल सुटले आणि इकडे पण बघू शकताय मसाला इकडं हा झालेला आहे. रस्सा करण्यासाठी तयार मसाला आणि इकडे सुक्कं करण्यासाठी मसाला. तर आपण हे टाकून घेऊया, पण एका हातानं अजिबात टाकता येणार नाही. बघू शकताय टाकले चिकन, पाहिजे तेवढं टाकलेलं आहे. वाह कसं झालं. हा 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 ही पण मसाला झाला इकडं, तर ह्याच्यात पण टाकायचं आहे मला. किती मस्त दिसते. अशीच चाललेली आहे सकाळची मस्त घाई. तर हे येणार नाही टाकता, गरम आहे खूप.
आपल्या आपल्या सुक्यासाठी तिकडे टाकायचं. डन डन. <laughs> चला घेते करून, माझी घाई चालली वेगळीच. गरम खूप आहे आणि मला हा रस्सा ह्याच्यात टाकायचा आहे आणि सुक्कं चिकन करायला पण इकडं आहे चिकन, ते टाकायचं आहे. चला आता घेते करून मस्त. इकडं मऊ मऊ टाकायचं. बघू शकते आता. वा, कुठं आहे फोकस? चला आता ह्याच्यात रस्सा टाकायचा आहे मस्त. नाही उचलत मला, गरम आहे. चला घेते करून आता मस्तपैकी झालेलं आहे. इकडं सुक्कं करताय, अजून मला ह्याच्यातलं चिकन टाकायचं आहे. आणि इकडं ऊस, वा, ठेवू का एवढंच? <laughs> एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही, हेच आपलं टाकायचं उकडलेलं पाणीच आणि त्यांना चव येते. चला घेते आता मस्त करून.